आता विश्वात्मके देवे, येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मद द्यावे पसायदान हे. जय खळांची व्यंकटी सांडो, भूत कर्मिरती वाढो, भूता परस्परे जडो, मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात वर्ष दे सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेटतो बुधा. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जय अर्णव पियुषाचे, चंद्रमे जय लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन, सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरुषी अखंडित, आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजयी ओवाळीजी. एत म्हणे श्री विश्वेश्वराहो, आहोईल दान पसाहो, येणे वरे ज्ञान देव सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देव सुखिया.